नमस्कार लाडक्या बहिणींनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज सोन्याच्या भावात बंपर गोष्टी घडलेल्या आहेत. आज सोन्याचे भाव उघडता सराफा मार्केटमध्ये आज 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे भाव अक्षरशः फुटलेले पाहायला भेटतात. म्हणजेच काय, तर आज 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटमध्ये मोठे तफावत झालेले पाहायला भेटतात. मात्र एक गोष्ट तुम्हाला सगळ्यात मोठी आज जी आहे लक्षात येणारे आहे की दिवाळीमध्ये सोनं कितीने आपटणार, कितीने घसरणार आणि कितीने तोंडावर पडणार. लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, सोन्याचे ताजे भाव आज मी तुम्हाला सांगणारच आहे. यासोबतच मात्र तुम्हाला व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन देणार आहे की दिवाळीला सोनं विकत घ्यायचं तर किती घ्यायचं, नाही घ्यायचं तर का नाही घ्यायचं. बघा, मागच्या काही दिवसात आपण सोन्या चांदीच्या भावामध्ये रोजमध्ये अपडेट करत असतो की रोजच्या रोज भावांमध्ये चेंजेस होत गेलेले होते. म्हणजे काय, तर एका वर्षात 40%पेक्षा जास्त भाव चांदीचा घडला होता. चांदीचा ह्या आजपर्यंतचा सर्वात मोठा उच्च विक्रम होता. मात्र तुम्हाला माहीत आहे का चांदीचा आजचा भाव काय आहे? मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, चांदी आज 1,77,000 रुपये किलो आहे. जी चांदी 1.5-2 महिन्याखाली 98,000 होती. 1,77,000, विचार करू शकता का तुम्ही? कसा फुगा वाढत आहे, कसा फुटत आहे, काय चालू आहे नेमकं, कशामुळे एवढाले भाव वाढत आहेत? जी 98,000च्या समोर चांदी घसरत नव्हती ती आज 1,77,000, तीही 2 महिन्यामध्ये. मग हे होत का आहे, कशामुळे, कोणी करत आहे का? कारण इतकाले रेट एका एका दिवसात 20-20 हजाराचे बदल, असे तफावत तुम्ही बघितलेले आहेत का कधी? मात्र आता होताना आपल्याला दिसत आहेत. आज चांदीच्या रेटमध्ये आज सुद्धा जवळपास 3-3, 4-4 हजाराचा बदल झाला. पण हे असं का होत आहे? कोणी त्याच्यासमोर टॅकल करत आहे का? कोणी त्याला लोकांची इतकी डिमांड वाढलेली आहे की सोनं चांदी इतकं वाढत आहे का? तर याचं उत्तर प्रसिद्ध आपल्याला अभ्यासकांनी दिलेलं आहे की नाही, हे बघू लोकांची जी इच्छा आहे किंवा लोक जे आहेत हे सगळं करत नाहीत. मग हे करतंय कोण? तर हे करणारे जे आहेत काही इन्स्टिट्यूट असतात जे लोकांना समजून सांगतात की बघा, सोनं चांदीचे भाव किती वाढत चाललेले आहेत, तर तुम्ही इन्व्हेस्ट करा. म्हणजे काय, तर 2 महिन्याखाली 98,000 भाव होता, आज जे आहे 1,77,000 आहे. म्हणजे जवळपास 100 पटीच्या जवळपास वाढत चाललेली आहे. 80 पटीनं तर वाढच, टक्के वाढच आहे. मग आता लोकांची काय इच्छा होती की लोक काय होतात, सोन्या चांदीला चांगले दिवस आले, सोनं चांदी विकत घ्यायला पाहिजे, म्हणजेच काय तर येणारा काळ सोन्या चांदीचाच असेल, म्हणून लोक काय करतात, तिथं विकत घ्यायला जातात आणि विकत घेतल्यानंतर मात्र त्यांना लक्षात येतं की हळूहळू हळू सोन्या चांदीचा एकदम जो गुब्बारा असतो तो फुटत चाललेला आहे. म्हणजेच काय, त्यांचा भाव जो असतो तो जिथं तुम्ही घेतला तिथून त्यांना सोडायचा असतो. आता उदाहरण जर तुम्हाला द्यायचंच असेल तर एक सांगतो बघा, <coughs> जे इन्स्टिट्यूट असतात मोठाले ते कसे विकत घेतात बघा, 98,000ला चांदी विकत घेतात सगळ्यात मोठा स्टॉक. मग लगेच भाव हाईक होतो, 1,20,000ला जातो. लगेच दुसरा स्टॉक तिथं घेतात, भाव हाईक होतो, 1,40,000ला जातो. लोक तिसरा स्टॉक तिथं घेतात, परत चौथा स्टॉक घेतात ते 77,000ला. आता हे त्यांच्याकडे 4 स्टॉक झाले. मात्र सामान्य माणूस काय करतो, त्याला वाटतं चांदीचे रेट खूप वर चालले, सोन्याचे चालले, चला घ्यावं. मग 77,000 झाले की थोडासा आणखीन रेट वर जातो. परत ते 78,000 झाले की थोडासा रेट वर जातो. मग हे काय करतात, पूर्ण त्यांच्याकडचा जो स्टॉक आहे, जो 98,000 पासून चालू घेतलेला होता, तो 1,20,000 पर्यंत, 1,40,000 पर्यंत तो पूर्ण एकदाचा विकून टाकतात. मग त्यांना प्रॉफिट किती झालं, तर 98,000मध्ये डबल झालं, 1,20,000मध्ये 60% झालं, 1,40,000मध्ये 30-40% झालं. मग काय होतं, 77 2 लाख जे काही भाव गेलेला असतो ते धन कुण्या खाली पडतं आणि मात्र सामान्य माणसाची कंबरडं मोडतं. आणि सध्या सोनं आणि चांदीमध्ये हेच चालू आहे. सध्या सोन्याचे भाव तुम्ही बघा, तुम्हाला लक्षात येऊन जाईल 18, 22, 24 कॅरेटच्या भावामध्ये किती तफावत चालू आहे. आज जे आहे शुद्ध महाराष्ट्राच्या मातीमध्ये 18 कॅरेट सोन्याचे ताजे भाव आहेत. 1 ग्राम वजनाचा 9,319 रुपये, 8 ग्राम वजनाचा 74,552 रुपये आणि 10 ग्राम वजनाचा 93,190 रुपये. हे 18 कॅरेट सोन्याचे ताजे आजचे दर आहेत. आता मात्र 22 कॅरेट सोन्याचे ताजे दर पाहिजे आहेत. 22 कॅरेट सोन्याचे आजचे ताजे दर आहेत 11,390 रुपये आजचा पहिला भाव आहे 1 ग्राम वजनाचा. 8 ग्राम वजनाचा भाव आहे 91,120 रुपये. तर 10 ग्राम वजनाचा आजचा ताजा दर आहे 10,000 1,13,900. म्हणजेच काय, जवळपास जे आहे 20 ते 23 हजाराची जी आहे वाढ आपल्याला पाहायला भेटते. आजसुद्धा चांदी सोन्यामध्ये 5-5 3-3 हजाराच्या वाढी झालेल्या आहेत. आता 24 कॅरेट सोन्यामध्ये तुमचा आपला सर्वांचा फेवरेट विषय, 24 कॅरेट सोन्यामध्ये काही वाढ झाली का घट झाली? तर बघा, 24 कॅरेट शुद्धतेचं सोनं आज 1 ग्राम वजनी 12,426 रुपयाला महाराष्ट्रात भेटतं. 8 ग्राम वजनी 99,408 रुपयाला भेटतं. तर 10 ग्राम वजनी 1,24,000च्या 260 रुपयाला भेटतं. म्हणजे काय, तर 1,25,000च्या घरात आज सोनं गेलं. जे सोनं 1.5-2 महिन्याखाली 98-99 हजार 1 लाख होता, ज्याचा वर्षभर उच्चांक 1,03,500 कधीच तुटला नव्हता, ते सोनं रोज स्वतःचे नवीन उच्चांक तोडायला तयार झालं. ते सोनं रोज स्वतःचे नवीन उच्चांक तोडत आहे. मग इथे इन्व्हेस्टमेंट करायची का? तर आत्ताच तुम्हाला मी समजून सांगितलं आहे, हे इन्व्हेस्टमेंट करण्याची लायकीचे सोनं नाही आहे. हे सोनं एखादं इन्स्टिट्यूट, एखाद्या कंपन्या, काही समूह जे आहेत या सोन्याला उच्चांक वरी नेत आहेत, ज्याच्याकडून छोटे छोटे मासे गळाला लागावं. काय होत असतं, यांच्याकडून ह्यांना प्रॉफिट कमवून घ्यायचं असतं. एकदम असं काय झालं भारतामध्ये किंवा जगामध्ये की सोन्याचे रेट इतके वाढत गेले. तुम्ही मनाला प्रश्न विचारा की एकदम अशी डिमांड काय वाढली? चला, भारतातला विचार केला तर लग्नसराईसुद्धा नाही आहे, किंवा जगभरातला विचार केला तर असं काय एकदम की सोन्याला इतकी डिमांड येत चाललेली आहे? तर याचं उत्तर तुम्हाला भेटेल, असं काहीच झालेलं नाही, जसं होतं तसंच आहे. म्हणूनच जे आहे प्रत्येक विश्लेषकाचं मी तुम्हाला म्हणणं आणि पटवून दिलेलं होतं मागंसुद्धा, की त्यांनी सांगितलं आहे हा गुब्बाराच आहे, तो इतका फुटेल डेंजर की हेच सोनं तुम्हाला आता येणाऱ्या दिवाळीच्या नंतर 77,000, 70,000 24 कॅरेट 1 तोळा भेटेल. कारण हा गुब्बारा त्यांना फोडावाच लागेल. इन्व्हेस्टर जे आहे ते जास्त दिवस इन्व्हेस्ट करून ठेवू शकत नाहीत पैसा. जर ते असेच भाव वाढवत गेले तर सामान्य माणूस विकतच घेऊ शकणार नाही आणि विकतच नाही जोपर्यंत सामान्य माणूस घेईल तोपर्यंत त्यांचा पैसा आणि प्रॉफिट कसं बुक करता येईल? त्याच्यामुळे ते सुद्धा ट्रॅप होत चाललेत यामध्ये. इतकाले भाव वाढल्यानंतर मात्र तुमच्या आमच्यासारखं सामान्य माणूस कसं विकत घेईल सोनं चांदी, तुम्ही सांगा. आणि जर सोनं चांदी विकतच घेता नाही आले तर मात्र इन्व्हेस्टरला स्वतःचं सोन्याचं व्हॅल्युएशन कसं वाढवता येईल? त्याला तर ते फायदा पडत नाही ना. मग त्याला सेल जर करायचा असेल, स्वतःचं सोन्याचा भाव वाढवायचा असेल, त्याला एकच पर्याय आहे, सोन्याच्या भावाचे लवकरात लवकर गुब्बारा फोडणे. जेवढे त्याच्या जाळ्यामध्ये मासे अडकले, तर जेवढ्या लोकांनी सोनं चांदी विकत घेतली आहे एवढ्या काळामध्ये, तेवढ्या काळामधला जो सोन्या चांदीचा भाव आहे तो त्यानं स्वीकारणे, स्वतःचा प्रॉफिट जेवढं काही आहे छोट्या मोठ्या अमाऊंटचं प्रॉफिट तयार करून घेणे आणि यानंतर मात्र स्वतःचं जे आहे प्रॉफिट तयार करून सोनं विकणे, हे एकमेव काम जे आहे इन्व्हेस्टरचं असतं आणि त्यांनी ते करून जे आहे लवकर गुब्बारा फोडावा. आणि हे जास्त कालावधीपर्यंत चालणार नाही. लवकरच सोन्याचे भाव, चांदीचे भाव जे आहेत तोंडावर पडताना आपल्याला पाहायला भेटतात. जे विश्लेषकांचं म्हणणं आहे तेच माझं म्हणणं आहे, सोनं विकत घेऊ नका. सध्या सोन्यामध्ये सगळ्यात सगळ्यात चुकीच्या गोष्टी घडत आहेत. सोन्यामध्ये काही आज न उद्या सोनं जे आहे कधी 10,000 कमी व्हायले तर कधी 20,000 वाढले. इतकी वोलॅटिलिटी, इतका उतार चढाव जे आहे आजपर्यंत कधीच झालेला नव्हता आणि अस्थिर झालेला आहे सोनं, पॅनिक झालेलं आहे. त्यामुळं सोन्याचा आणि चांदीच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही पडू नका. सध्या सोन्याचे भाव चांगलेच तोंडावर पडणार आहेत, त्यामुळं वाट बघा, तुम्हाला तुमचा योग्य भाव जे आहे लवकरच पाहायला भेटू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.